सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. दत्तछंद या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारण्याबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला सर्वांना मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावं. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही कारणास्तव म्हणजे कामाच्या व्यापामुळे वगैरे याच्यामुळे व्हिडिओ करणं जमत नव्हतं. महाराजांच्या आज्ञेनुसार आता आपण मार्गदर्शन महाराजांच्या आज्ञेनुसार करत आहोत. आज विषय काय आहे मार्गदर्शनाचा? आज असा विषय आहे की स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती घरात कोणत्या प्रकारे ठेवावी किंवा कशी असावी. घरात जी आपण मूर्ती ठेवतोय किंवा घरात जो फोटो ठेवतोय त्या फोटो तो कसा असावा दिसायला. म्हणजे बरेच लोकांचे प्रश्न आहेत की हातात गोटी असलेला फोटो चांगला नाही किंवा हे नाही, तर याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर अवश्य व्हिडिओला अवश्य शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असू देत, आपण आणतो, मूर्ती आणतो, बऱ्याच जणांना हौस असते मूर्ती आणायची, फोटो नसला तरी मूर्ती पाहिजे घरामध्ये, मूर्ती आणायची, फोटो आणायचा. लक्षात घ्या, आपल्याकडे महाराजांची सेवा होत असते, छोटा का होईना महाराजांचा फोटो हा घरात पाहिजे. पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, तो फोटो नुसता घरात आणून ठेवायचा का? तर नाही. त्या फोटोची, आता पहिले मी फोटोबद्दल सांगतो, मग मूर्तीबद्दल सांगतो. त्या फोटोची विधिवत पूजा झाली पाहिजे. अधिष्ठान महाराजांचं घरामध्ये आपल्या घेतलं पाहिजे. काय घेतलं पाहिजे? अधिष्ठान. अधिष्ठान कसं घ्यायचं याबद्दल सांगतो मी. अधिष्ठान घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुचिरभूत झालेलं पाहिजे, आपलं मन स्वच्छ पाहिजे. उगीच करायचं म्हणून कुठलीही गोष्ट करायची नाही. जमत नसेल तर काही करू नका, नुसतं नामजप केला तरी चालेल, नामस्मरण. अधिष्ठान घ्यायला लागेल. अधिष्ठान कसं घ्यायचं? पहिले तुम्ही दुकानात जाऊन किंवा केंद्रात जाऊन कुठूनही महाराजांचा फोटो आणला. महाराजांचा फोटो हा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त उंचीचा आणू नका, जेणेकरून कसं आहे, दिखावा करू नका कुठल्या गोष्टीचा. छोट्या छोटा साधा फोटो आणायचा.
अगदी त्याला एकदमच खूप मोठा आणला मग ते बसतच नाही घरामध्ये किंवा जागा कमी पडतीये मग कसं काय, असं करायचं नाही. साध्यात साधा फोटो आणायचा, साधीच साधी छोटी मूर्ती असेल छोटी मूर्ती, मूर्ती नाही आणली तरी चालेल. जर ज्यांच्याकडे फोटो आहे, लक्षात घ्या, ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी मूर्ती आणली नाही तरी चालेल. फोटो पण मूर्ती पण जास्त आपल्याला देव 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 घरामध्ये देव करायचे नाही. देवघर हे प्रत्येकाच्या घरात पाहिजेच, प्रत्येकाच्या घरात देवघर हे पाहिजेच. ज्याच्या घरात देवघर नाही, आता हे बघा, नवीन लग्न झालेली मंडळी असतात, ते काही जण वेगळे राहतात काही वर्षांनी, आई वडील वेगळे, मुलगा मुलाचा संसार, हे सगळं वेगळं वेगळं घर बघतात, वेगळं राहतात. जरी मुलांनी वेगळा संसार मांडला, जरी मुलांनी वेगळा संसार मांडला तरी त्याच्या घरात दुसरं घर देवघर पाहिजे. बट असं समजायचं नाही की माझ्या आईवडिलांच्या घरी म्हणजे मेन घरी देवघर आहे मग मी कशाला देवघर घेऊ, असं नाही. मुलांनी जवळ वेगळं घर मांडलं तर तिथे छोटं का होईना देवघर पाहिजे. जे घर देवघर विना आहे, लक्षात घ्या, जे घर देवघर विना आहे त्याला स्मशानभूमी म्हणतात. काय म्हणतात? स्मशानभूमी. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये देवघर हे पाहिजेच. तुम्ही 2 देव ठेवा, 4 देव ठेवा, नाही तर 20 देव ठेवा, त्याच्याबद्दल काही हे नाही. पण जेवढे कमी देव ठेवता येईल देवघरात तेवढे कमी देवघरात देव ठेवा. डबल डबल देव ठेवतात ते चालत नाही. बाळकृष्ण आहे, गोपाळकृष्ण झाला, नंतर अन्नपूर्णा माता झाली, हे 3-3 4-4 असतात काही जणांकडे. असं करू नका. देवघरामध्ये जे देव आहेत ते रोज पूजा. आता बरेच जण देवघर घेतात आणि तसंच मोठमोठी देवघर घेतात. कशाला घेता तुम्ही? देवघर म्हणजे काय? देवासाठी आहे, त्याची पूजाच केली नाही, नुसते पडून राहतात देव. वर आठवडा आठवडा महिना महिना पूजाच करत नाही, ते देवाकडे पाहतही नाही. काय उपयोग आहे त्याचा, त्या देवघराचा आणि त्या देवाचा? सांगा, हा देवाचा अपमान आहे का कशाचा अपमान आहे? असं करू नका. हे दोष निर्माण होत असतात त्याच्यामुळे. जर तुम्ही पूजा रोजची केली नाही, किमान तुम्हाला काहीच जमत नसेल तर किमान तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी देवघराची पूजा करा. आठवड्यातनं एकदा तरी देवाची पूजा करा. बरेच लोक 2-2 आठवडे, 3-3 आठवडे काय देवाकडे बघतही नाही, काहीच बघत नाही. तसेच देव बिना, तुम्हाला आंघोळ करायला लागते की नाही रोज? तुम्ही स्वच्छ होता की नाही? का तुम्ही तसंच बाहेर फिरता महिना महिना बिना आंघोळीचं, बिना पारोसं फिरता? नाही ना. तुम्हाला मेकअप लागतो, तुम्हाला ड्रेस चांगले पाहिजे, तुम्हाला स्वच्छता पाहिजे, तुम्हाला काय म्हणतात अजून नीटनेटकं असलेलं पाहिजे. मग देवाला का नाही?
देवाला का नाही? ज्यांनी आपल्याला घडवलंय, ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, ज्यांनी आपल्याला पृथ्वीवर आणलेलं आहे, त्या परब्रह्मासाठी आपण त्याला असंच ठेवायचं धूळखात. हा कुठला हे आला? तसं करू नका. देवघर घेतलंय नुसत्या देखाव्यासाठी करू नका. कुठलीही सेवा असू दे, कुठलीही असू दे, दिखाव्यासाठी करू नका. मला पहा फुलं वाहा, हे असं करू नका. महाराजांनाही हे आवडत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा तुमच्याकडे देवघर, आठवड्यातनं एकदा तरी पूजा करा. मी म्हणत नाही ज्यांना जमतच नाही बाबा आता वेळच नाही, पण सुट्टीचा दिवस आहे, एकदा तरी तुम्हाला आठवड्यातनं एकदा सुट्टी असते की नाही? का सातही दिवस काम असतं? असं कोणीच नाही की सातही दिवस काम करते. एक सुट्टी तरी माणसाला ही असतेच, त्या दिवशी करा. पण पूजा ही झालीच पाहिजे. जर तुमच्या घरात देवघर आहे, देव आहे, पूजा होत नाही ते स्मशान आहे. देवघर नाही स्मशान आहे. आणि जर पूजा होत नसेल तर हे तुम्हाला दोष लागत असतात पुढच्या पिढीला. हे उगीच सांगत नाहीये, हे तुम्ही मनावर घ्या प्रत्येकाने. ज्यांच्याकडे पूजा होते ते गर्भा, ज्यांच्याकडे पूजा होत नाही महिना महिना नुसतं दिखाव्यासाठी ठेवलेलं आहे, कधीतरी अवसं पुनवेला कधीतरी तुम्ही महिन्यातनं एकदा पूजा करणार आणि दाखवणार मी रोज पूजा करतो, तसं का तसं नाही. मूर्त्या घ्यायच्या, देव वाढवायचे आणि ते तसेच ठेवायचे, काही उपयोग नाही. दुसऱ्यांच्या दिखाव्यासाठी करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही जर देवघर घेतले, देव आता त्याच्या पुढचा व्हिडिओ मी बनवेल, पुढचा भाग, तर देवघरामध्ये कुठले देव पाहिजे, कुठले नाही, कसं काय पाहिजे, शंकराची पिंड कशी पाहिजे, काय पाहिजे, हे सगळं बनवेल. पण आपला आत्ताचा विषय आहे की अधिष्ठान महाराजांचं कसं घ्यायचं, महाराजांचा फोटो. हा व्हिडिओ मोठा झाला तर माफी असावी, कारण बरेच दिवसांनी व्हिडिओ करत आहे, तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो. महाराजांचा तुम्ही फोटो कसा आणावा आणताना, महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो कसा आणावा बघताना किंवा आणताना कसा आणावा, तो व्यवस्थित गुंडाळून जिथून घेणार आहात व्यवस्थित साईज बघायची, अति मोठा पण नको, अति लहान पण नको, म्हणजे लहान असला तरी चालेल पण जास्ती मोठा नको की तुमच्या घरात ते बसणारच नाही, आता जागाच नाही, इतकाही मोठा आणायचा नाही, आपल्याला अवडंबर करायचं नाही. त्यामुळे छोट्यात छोटा, छोटी साईज असलेला एवढा एवढा फोटो जरी आणला, एवढा एवढा साईज एकदम छोटा, केंद्रामध्ये एवढ्या ह्याच्यापासून मोठ्या ह्याच्यापर्यंत आहे फोटो स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठून बाहेर घ्यायचा असेल तर साईज बघून व्यवस्थित मीडियम साईजमध्ये घ्या, मध्यम घ्या, अगदी मोठाही नको अगदी लहानही नको, तुमच्या घरात जेवढा जसा बसेल तसा घेऊ शकता. त्याच्यानंतर ज्या दिवशी फोटो आणाल फोटो हा आणाल तेव्हा गुरुवारी शक्यतो त्याची प्राणप्रतिष्ठापना करा. त्याचं अधिष्ठान घ्यायचं. अधिष्ठान म्हणजे काय की महाराज स्वतः आपल्या घरी आलेत, त्यांचं अधिष्ठान म्हणजे त्यांची प्राणप्रतिष्ठापना. आता आपण गणपती बाप्पाला घरी आणतो, बरोबर? गणपती बाप्पाला जेव्हा घरी आणतो गणपतीमध्ये, तेव्हा गणपती बाप्पाला आणल्यावर नुसतं आणून लगेच आपण बसवतो का? तर तसं करत नाही. त्याची प्राण प्रतिष्ठापना करतो. प्राण प्रतिष्ठापना म्हणजे अधिष्ठान, अधिष्ठान म्हणजे प्राण प्रतिष्ठापना म्हणजे काय की त्याच्यामध्ये आपण एक प्राण ओततो. मंत्र तंत्र हे म्हणून प्राण ओततो आपण. त्याच्या सोंडेला त्याच्यावर घाव घातलेले असतात. म्हणजे काय, त्याची सोंड आहे, सोंडेला चिरा पाडलेल्या आहेत, त्याला सुरीनी हे केलेलं आहे, त्याच्यावर त्या हातांनी त्याला घडवलंय, ज्या हातांनी ते घाव घातलेले असतात, रंग दिलेला असतो, ते त्याला दुखापत झालेली असते बाप्पाला. तर या गोष्टी आहेत. तर त्याच्या सोंडेला तूप लावणे, दुर्वा ठेवणे, दुर्वांनी तूप लावणे, छातीला तूप लावणे, या गोष्टी तंत्रमंत्राने आपण त्याच्यात प्राण ओततो. आणि जेव्हा प्राण ओततो तेव्हा बाप्पाचा चेहरा बघण्यासारखा असतो, तो हसतमुख दिसतो. त्याला म्हणतात प्राण प्रतिष्ठापना. तसंच महाराजांचं अधिष्ठान घ्यायचं आपल्याला. महाराजांचं अधिष्ठान म्हणजे आपल्याला घरात महाराजांचं अस्तित्व निर्माण करायचं. अधिष्ठान म्हणजे अस्तित्व. महाराज स्वतः अजूनही आहेत, महाराज सगळीकडे आहेत, इत्र तत्र सर्वत्र महाराज आहेत. गाणगापूरला आहेत, अक्कलकोटला आहेत, सगळ्या दत्तस्थानी महाराज आहेत, सगळीकडे महाराज आहेत. महाराज कुठेही गेलेले नाहीयेत. पण आपल्या घरामध्ये त्यांचं एक अधिष्ठान घ्यायचं, तत्व निर्माण करायचं. ते तत्व निर्माण केल्यावर आपल्या घरात कसा फरक पडतो हे तुम्ही मला सांगा. गुरुवारी फोटो आणायचा किंवा आधी आणला तरी चालेल. गुरुवारी त्यांची विधिवत प्रतिष्ठापना करायची, म्हणजे अधिष्ठान घ्यायचं. ते कसं घ्यायचं, फोटोवर एक वेळा पंचामृत तयार करायचं. दूध, दही, साखर, मध हे पंचामृत माहिती आहे तुम्हाला. पंचामृत तयार करायचं. पंचामृत तयार झालं, भांडं घ्यायचं, भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये पाणी, एका भांड्यामध्ये पंचामृत असं ठेवायचं. त्याच्यानंतर महाराजांच्या फोटोवर म्हणजे कसं, पहिले फोटोचं बोलू मग नंतर मूर्तीचं सांगतो. फोटोवर म्हणजे कसं, पाद्यपूजा करायची. आपल्याला फोटोला ह्याच्यापासनं फोटोला पूर्ण भिजवायचं नाही आहे आपल्याला. आता त्या फोटोला, त्या फोटो म्हणजे ती फ्रेम आहे, त्या फ्रेमला जेव्हा घडवलं गेलेलं आहे, मग त्याच्यातला पुठ्ठा आहे, ती फ्रेम आहे, त्याचे जे कनोरे आहेत, हे सगळं कापाकापी किंवा काय त्याचं ग्राइंडिंग झालं आहे, त्याला दुखापत झालेली असते. मग ती जी हे आहे, तर महाराजांना काचेत ठेवलेलं असतं, फोटो ठेवलेला असतो, तो कापलेला असतो. हे आपल्याला पुढच्या गोष्टी त्याच्या ज्या काय म्हणतात, मागच्या गोष्टी आधी ह्या माहिती नसतात आपल्याला, काय झालेले आहेत, कापलेलं असतं, हे असतं. तर त्यासाठी महाराजांचं अधिष्ठान घ्यायचं. कसं घ्यायचं? महाराजांना व्यवस्थित चौरंगावर ठेवायचं. चौरंगावर ठेवल्यानंतर महाराजांना पाण्याने पुसायचं, महाराजांचं थोडं थोडं अंग दाबायचं, म्हणजे हात पाय सगळे दाबायचे, थोडंसं अंग घासायचं, महाराजांना अत्तर लावायचं. हिना अत्तर असेल, चंदन अत्तर असेल, कुठलंही अत्तर, चमेली कुठली तुम्हाला जे आवडेल ते. जास्त करून महाराजांना हिना अत्तर आवडतं, ते हिना अत्तर महाराजांच्या फोटोला चोळायचं व्यवस्थित, महाराजांचा फोटो पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये फोटो बसेल, कनोरे बाहेर येतील आणि ताटामध्ये पंचामृत पाणी हे पडेल असं बघायचं आणि ताटामध्ये महाराजांचा फोटो ठेवायचा. त्याच्यानंतर महाराजांच्या पायावर, जिथं पाय आहे त्या पायावर पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करायचा. तो कुठला अभिषेक करायचा? एक वेळ तुम्ही पुरुष सूक्त म्हणायचं, त्याच्यानंतर एक वेळ श्री सूक्त म्हणायचं आणि एक माळ महाराजांचा जप घ्यायचा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप घ्यायचा. परत एकदा सांगतो, एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आणि एक वेळा एक माळ, एक वेळा नाही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप घ्यायचा, महाराजांचा फोटो पुसायचा, हार फुलं गंधाक्षदा व्हायची आणि महाराजांना कुंकू अजिबात चालत नाही. महाराज नरहरी आहे, लक्षात घ्या, महाराजांना कुंकू चालत नाही. दुसरी गोष्ट, फोटो आणला तर फोटो कसा असावा? फोटो असावा हा नॉर्मल असावा, अगदी काही त्याच्यात काय म्हणतात, आजकाल बाजारामध्ये भरपूर फोटो आहेत, पण लोकांच्या मनात बराच भ्रम आहे की गोटी असलेला फोटो काय होतं गोटी असल्या तर. बरेच लोक म्हणतात की बाबा गोटी असली की चांगलं नसतं. ज्याच्या हातामध्ये अख्खं ब्रह्मांड आहे आणि ज्याच्या हातात ती गोटी म्हणजे ब्रह्मांड आहे महाराजांच्या ह्याच्यामध्ये, ते ब्रह्मांड पूर्ण नाचवतात, ब्रह्मांड त्यांच्या कवेत आहे. त्या फोटोला तुम्ही जर म्हणत असाल की हा फोटो नकारात्मक आहे किंवा यांनी काही घडतं, असं काही नाहीये. माझ्या स्वतःच्या घरात सुद्धा गोटी असलेला फोटो आहे, काय आहे? काहीच प्रॉब्लेम नाही होत. हे लोकांनी मनात भरून दिलेले भ्रम आहेत. असं काहीही नाहीये की नकारात्मकता होते किंवा असं होतं, असं काही नाहीये. या गोष्टी मनातनं सोडून द्या सगळ्यांनी. आणि तुम्हाला जर गोटी असलेला फोटो असेल, हे असेल, असं काही नाहीये. तुम्ही कुठलेही फोटो आणा महाराजांचा, कुठलाही आणा, काही बंधन नाही. हे आज स्पष्ट क्लिअर केलेलं आहे, काही त्याच्यात बंधन नाहीये. आणि हे विचार काढून टाका की गोटी असलेले फोटो नकारात्मक असतात किंवा असा फोटो चांगला असतो ना तसा, असं काही नाही. महाराज सगळीकडे सारखेच आहेत. तुम्ही महाराजांचे अवतार बघा, प्रत्येक ह्याच्यातले, शंकराच्या अवतारात बघा, सगळ्या ह्याच्यात बघा, खंडोबाच्या ह्याच्यात बघा, सगळ्या ह्याच्यात, अर्धनारी नटेश्वर बघा, महाराज प्रत्येक अवतारात आहेत. मग गोटीचा संबंध काय इथे? ते ब्रह्मांड आहे महाराजांसाठी.
गोटी असलेला फोटो तुमच्या घरात असेल म्हणजे तुमच्या घरात अनिष्ट होतं, हे कोणी सांगितलंय तुम्हाला? कुठं लिहिलंय? असं काहीही नाहीये. हा मनाचा भ्रम आहे प्रत्येकाचा. ह्या गोष्टी तुम्ही पसरवू नका. ही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. जे कोणी हे पसरवत असेल त्यांनी बंद करा हे पसरवणं. अजिबात असं पसरवू नका की गोटी असलेले फोटो चांगले नाही वगैरे, असं काही नाहीये. माझ्या स्वतःच्या घरात गोटी असलेला फोटो आहे, महाराजांच्या गोटी आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. हे तुम्ही तुमच्या मनात जे लोकांनी हे पसरवतात तर ते डोक्यात ठेवू नका. आपल्याला महत्वाचं एकच आहे, नामस्मरण. नामस्मरणाकडे लक्ष द्या, नामस्मरण करा, भरपूर नामस्मरण करा. आता फोटोबद्दल झालं, पुढचा व्हिडिओ येईल, दुसरा भाग आहे तो येईल मूर्तीबद्दल. तर झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.